यांच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभागातून केंदूर मातंग वस्ती हरिजन वस्ती अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणे, रक्कम रुपये 10 लक्ष या कामाचा भूमिपूजन समारंभ ग्रामपंचायतच्या वतीनं आयोजित केलेला असताना या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे केंदूर गावचे सरपंच अमोलदादा तुपे, उपसरपंच ज्योतिताई गावडे व सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ, माता पिता, बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आपण ज्या रस्त्याचं भूमिपूजन करत आहे त्या रस्त्याला खऱ्या अर्थानं आपल्या सर्व केंदूर गावच्या लोकांची प्रभावी अशी मागणी होती. कारण आपण पाहतोय की गावामध्ये जाणारा हा मेन रस्ता असून हा थोडासा जरा खराब झालेला असल्या कारणानं त्याचं काँक्रिटीकरण झालं पाहिजे ही सर्व ग्रामस्थांची मागणी होती. आणि ही मागणी आपण साहेबांकडे पोहोचवल्याच्या नंतर त्यांनी 10 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी या कामासाठी मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर लंगे म्हणून या ठिकाणी वर्क ऑर्डर सहित उपस्थित आहेत. तर निश्चितपणानं आज भूमिपूजन झाल्याच्या नंतर लगेचच आज उद्या या कामाला सुरुवात होईल. आता काम कशा पद्धतीनं असेल सगळ्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला विचारणा केली तर त्याच्याबद्दल थोडक्यात मी सांगतो की आत्ता हा जो डांबराचा रस्ता खराब झालेला दिसतोय याची जी रुंदी आहे ती रुंदी 3.75 मीटर म्हणजेच 12 फुटाची रुंदी आहे. आणि आपण जो कॉन्क्रीटचा रस्ता करणार आहे तो कॉन्क्रीटच्या रस्त्याची रुंदी 5.5 मीटर म्हणजेच 18 फूट कॉन्क्रीट आणि त्याच्या बाहेर 3-3 फूट साईड पट्ट्या अशा पद्धतीचा हा रस्ता असणार आहे. मग ह्या रस्त्याचं काम चालू करताना पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्टर काय करतील की डांबरीच्या बाजूची जी साईड पट्टी आपल्याला 5.5 मीटर करण्यासाठी वाढवायची ते खोदकाम करून त्याच्यामध्ये खडीकरण करतील. त्याच्यानंतर हाये ह्या रस्त्यावर PCC 4 इंचाचं आणि त्याच्यानंतर M30 ग्रेडचं कॉन्क्रीट, हे कॉन्क्रीट 8 इंचाचं, अशा पद्धतीनं कंप्लीट कॉन्क्रीटचा जो लेअर आहे तो 1 फुटाचा असणार आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर साहेब आपणाला सर्व आमच्या ग्रामपंचायतच्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती राहील की कृपया कामाचा दर्जा आपण चांगला ठेवून हे काम करावं. आणि निश्चितपणानं पाठीमागच्या बाजूला अगोदर झालेला जो कॉन्क्रीटचा रस्ता आहे त्याचं कुठं जर काही रिपेअर करायचं असेल तर थोडंफार रिपेअर आपल्या माध्यमातून आपण आमच्या या रस्त्यासाठी करून द्यावं अशी सगळ्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपणाला विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण सगळेच जण या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित झालात त्याबद्दल केंदूर ग्रामपंचायतच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. आज आपण हा जो रस्ता आहे या रस्त्याच्या बरोबरीनंच सामाजिक न्याय विभागातून आपल्या गावासाठी दुसरं एक काम मंजूर झालेलं आहे आणि ते काम म्हणजे केंदूर येथील सुक्रेवाडीतील जी मातंग वस्ती आहे त्या मातंग वस्तीच्या सामाजिक सभागृहाकडे जाणारा रस्ता, त्या रस्त्याच्या कामासाठी देखील 10 लक्ष रुपयाचा निधी आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. त्याचं देखील वर्क ऑर्डर झालेले आहे. त्याचे कॉन्ट्रॅक्टर खैरे म्हणून आहेत. खैरे आज जरी आलेले नसले तरी ते पण या ठिकाणी येऊन ते देखील काम 2 दिवसामध्ये सुरू करतील. त्या कामाची देखील रूपरेषा सांगायची झाली तर तेही कॉन्क्रीटचं काम आहे. आणि अशा पद्धतीनं या 2 रस्त्यांच्या कामाचा भूमिपूजन आपण या ठिकाणी करणार आहोत. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्या उपस्थित झाल्या त्या आपल्या भगिनी केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटाच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या सविताताई बगाटे, त्याचप्रमाणे सन्माननीय फुले साहेब आपणही उपस्थित झाला. आपलंही केंदूर गावच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. आणि या ठिकाणी पुढील कार्यक्रम आपण आता चालू करूयात. तुम्ही यायला काही वेळ गेला त्याच्यामुळे आता काहीतरी कुठं तरी चालू केलं.
जोरात चाललाय दादा आमचा.
नाना या पुढं.
नाना या ना, मी काय बघितलंय माझं नाना. या पुढे या.
या पुढे, या तिघे या पुढे या.
दिसतोय आम्ही.
सरपंच घ्या.
सिद्धू तू घे.
या
हो बापू या, बापू या.
हो या, या पुढे या.
सिद्ध आहे ना. सिद्धू.
अशोकराव घ्या ना पुढं.
अरे घे की आपल्यावर घे सगळ्या.
नाव घे. तुम्ही नाव घेतले पाहिजे बाकी. बघा, एक अशोकचं नाव घ्यायचं, दोन आले. एक अशोक तुम्ही सगळेच घ्या. बॉडीत आहेच तुम्ही सगळे, बाकी हा, बरोबर तुम्ही या पुढे.
सिद्धू घे, सिद्धू घे.
बरोबर आहे.
तू जा.
आम्ही दोघं नाही, सकाळी लावले आता.
टिक्का लावलाय.
हा मग काय. ए विकास, तू घे.
सिद्धू बस.
ए विकास, जा ना तू. अरे जा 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 विकास घे. अरे जा. ए विकास घे.
पुढे काय करताय?
ए विकास, ये पुढे ये.
पूजा करा. मोहन शेठ कुठे ते? मोहन शेठ.
ए विकास, जा ना.
बाप्पा आलाय ना आता बाप्पू.
जा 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 जा, जा. जा पुढं.
गाव पावसाहेब ताब्यात आहे.
थांबा, एवढं यांनी पूजू दे. शेवटी या बावून
किटेवाडीचं नाक.
नाकी असं नाही.
बरोबर मला बकरा बनवलाय. फोटो घ्या. ए फोटो घ्या बाबा, फोटो घ्या बाबा.
हा. हो, चला पुढे.
हा.
घ्या.
बस नारळ घ्या, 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 घ्या.
ताई घ्या. ताई कुठे आली?
साहेब घ्या, साहेब दे यांना. अहो पडत नाही, अहो पडत नाही. पडा पडा. सरकारी कामाला पुढे
हा, ते दुसरं नारळ देते. पडतो तो एक हा, पड.
घ्या प्रमोद भाऊ, पडत
जरा बापू या जरा. या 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 पुढे या.
ताई तुम्ही घे.
कुठे गेले? रंगे सरकार माणूस नाही बरोबर एखादा हो बिडे वाटायला लावायचा, एखादा माणूस आणायचा बरोबर. हा?
पेढा करता थांबलेला आहे, मला माहिती आहे.
वाटा हे काय वाटा?
येतील. ए, तिथे एक पेढा ठेव आणि वाट.
तेच म्हणतोय.
हा, वाट.
फोडला बापूनी, आपल्या बापूनी फोडला.
बरं फोडा, बरं शेट फोडा.
नाही, बंद.
अरे
हो, फोडा.
फोड रे परत.
याच्यावर ठेव, नारळ घोडा.
वाट. ए, वाट. त्यांच्याकरता वाटण्याकरता त्याचं चाललं होतं मला.
इथून पुढे काय होतं, त्या दिवशी काम चालू आहे ना, त्या दिवशी नारळ फोडायचं नाही तर अजिबात फोडायचं नाही.
का
लय लोक नाव ठेवतात ते अगोदर, नंतर कॅन्सल होतं, काही होते काही.
अगोदर कॉन्ट्रॅक्ट लय दबाव ना ते काम चांगलं
इथं बाईट घ्यायच्या का अजून?
चला चला.
काय
पेढे वाटले का?
कोण आहे कॉन्ट्रॅक्ट?
हो, कोण बोलतोय सांगा.
अरे अरे, हा एक नंबर पोरगा आहे, चांगलं काम करणार.
नंदू.
काय नाही, ए बाबा कर रे बाबा, माझं माहेर आहे.
अरे घे.
हो पालिका बघा.
त्याला आधीच माहिती.
घ्यायचे ना पाणी? थांबा ना, येऊ द्या ना.
कोण बोलतोय?
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.